नमस्कार. चला आज बोलूया KarmicDebt16 बद्दल. जर तुमचा जन्म कुठल्याही महिन्याच्या 16 तारखेला झाला असेल तर तुमचा karmic debt number 16 आहे. तर काय असतं बरं या 16चं एक सिग्निफिकंट असं आपण म्हणू शकतो. ओके, ह्या लोकांचं कसं बघितलं जातं की आयुष्यामध्ये ना यांच्या धोके खूप जास्त भेटतात. They are very lover, very giver, है ना. 16 मिळून पण 7 होतो, तर इमोशनल पण खूप असतात. पण असं होतं की लोक येऊन येऊन तुम्हाला हर्ट करतायत, बॅड लक एक सोबत चालत असतो ह्यांच्या. म्हणजे युनिव्हर्स एकदम असं वाटतं की ह्यांना यांच्याबरोबर दुश्मनी निभवतं. म्हणजे एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यू आहे, तुमचं कॅब कॅन्सल होईल, किंवा मग लॅपटॉपवरती तुम्ही काहीतरी काम करताय इम्पॉर्टंट, न सेव्ह करता लाईट गेली आणि सगळं डिलीट झालं, अशा टाईपचं होऊ शकतं. म्हणजे युनिव्हर्स कुठेतरी चुकीच्या गोष्टी घडवतोय, बॅड लक असं आपण म्हणतो ना, तशा टाईपचा ह्यांना अनुभव होऊ शकतात. डिले होतात गोष्टींमध्ये. तर हे लोक विचारात पडतात की असं का? तर ह्याचं मागचं कारण असतं की ह्यांनी मागच्या जन्मामध्ये ना खूप जणांचं मन दुखवलेलं होतं. ओके, ह्यांनी खूप गर्व होता ह्यांना स्वतःवरती, खूप घमंड होतं. त्यामुळे ह्या लोकांनी ना बऱ्याच लोकांचं मन तोडलेलं होतं, हर्ट केलेलं होतं. त्यांची तळतळ तर होतीच, एका बरोबर नाही मल्टिपल पर्सन बरोबर असं बघितलं जातं. आणि त्याचबरोबर रिस्पेक्ट न करणं, सगळ्यांना एकदम तुच्छ समजणं, अशा टाईपचं होऊ शकतं. इनफॅक्ट असं पण बघितलं जातं अशा लोकांचं मोस्टली ना हे लोक कोणत्या तरी अशा एनर्जीमध्ये इन्व्हॉल्व्ह होते जिकडे नाही का मंदिरं तोडली गेली त्या लोकांमध्ये तुम्ही होतात, किंवा मस्जिद तोडली गेली अशा लोकांमध्ये तुम्ही होतात. कुठेतरी म्हणजे देव काय सगळं हे ते फालतू, म्हणजे देवाला एक वाईट वाईट बोलणं किंवा एकदम मनापासून न रिस्पेक्ट करणं देवाची किंवा ते हायर पॉवरची, एनर्जीची, अशा टाईपचा मागचा जन्म तुमचा होता. त्यामुळे युनिव्हर्स स्वतः तुमचा दुश्मन बनलेला असतो असं तुम्हाला कुठेतरी फील होतं. जोपर्यंत तुम्ही नतमस्तक होत नाही, जोपर्यंत तुम्ही आपल्या चुकांच्या माफी मागत नाही, गोष्टी समजून घेत नाही, लोकांच्या भावना समजत नाही, तोपर्यंत या गोष्टी रिपीट होणार तुमच्या आयुष्यामध्ये, है ना. तर ह्यांच्यासाठी उपाय म्हणून आपण नेहमी म्हणत असतो की होपोनोपोनो प्रेयर केलेला ह्यांच्यासाठी खूप चांगला आहे, है ना. रात्री झोपायच्या आधी सगळ्यांना माफी मागा, सगळ्यांना माफ करा. चुकूनही कुठल्याही जन्मी कधीही माझ्याकडनं काही चूक झाली असेल, युनिव्हर्सला पण म्हणा की माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर मला माफ कर, है ना. मी पूर्णपणे तुझ्या आश्रयित आहे, मला माहिती आहे मी तुझं बाळ आहे आणि तू मला माफ करणार आहेस. अशा टाईपचं फिलिंग ठेवा, सरेंडर मोड ठेवा, है ना. डिप्रेस न होता या गोष्टींना फेस करा. थोडा वेळ तर लागेल पण ऑफकोर्स ह्या गोष्टी बेटर व्हायला लागतील. आणि मन दुखवू नका कुणाचं, है ना. हे करण्याचा प्रयत्न करा आणि गोष्टी व्यवस्थित व्हायला लागतील. तुमच्या आयुष्यामध्ये बदल नक्कीच घडायला लागेल. तुम्ही होपोनोपोनो प्रेयर करू शकता एव्हरी डे, है ना. जेवढ्या वेळा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेला करा. स्वतःसाठी करा, युनिव्हर्ससाठी करा, जे आयुष्यात तुमचे लोक आहेत त्यांच्यासाठी करा.